वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा उद्योग केंद्र बीड व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र बीड आयोजित मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत निवासी उद्योजकता विकास कार्यक्रमाचे आयोजन बीड येथील विघ्नहर्ता कॉन्फरन्स हॉल, साठे चौक, बीड येथे आयोजित करण्यात आले असून ज्येष्ठ मार्गदर्शक आर डी जोगदंड यांनी उद्योजकता विकास या विषयावर उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र बीडचे जिल्हा प्रकल्प अधिकारी रोकडे सर, पत्रकार तथा ज्ञानपीठ गारमेंटचे चेअरमन वैजनाथ गायकवाड, शिवांजली लेदर मॅन्युफॅक्चरिंगच्या चेअरमन लता आलदे, सचिव कल्पना देशपांडे यांच्यासह बहुसंख्य उद्योजक उपस्थित होते. तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे पतीच्या मृत्यूनंतर रिक्त झालेल्या जागेवर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी म्हणून शासन सेवेत घेण्याच्या न्याय मागणीसाठी अश्विनी विकास मुंडे यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून कुटुंबासह आमरण उपोषण सुरू केले होते. आज सहाव्या दिवशी प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ कार्यालय मुंबई येथे सकारात्मक चर्चा घडवून आणण्यासाठी मीटिंग आयोजित केल्याचे मुख्य अभियंता परळी वैजनाथ यांनी लेखी दिले असून मुख्य अभियंता औष्णिक वीज निर्मिती केंद्र व परळी व तहसील प्रशासन तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय प्रशासनाच्या विनंतीनुसार आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अश्विनी मुंडे यांनी आपले आमरण उपोषण मागे घेतले आहे. यावेळी नायब तहसीलदार बी एल रुपनर, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते माणिकभाऊ मुंडे, रखमाजी ढाकणे, पत्रकार वैजनाथ गायकवाड, प्रकल्पग्रस्त समितीचे राज्य अध्यक्ष केशव तिडके आदी मान्यवर उपस्थित होते. R H T C news network, Parli.